नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सुकी वाटाणा आणि फ्लावरची मस्त भाजी बनवणार आहे, तीही झटपट. आता एका कढईमध्ये मी तेल टाकले. तेल गरम झाल्यावर जिरी, मोहरी आणि 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता या कांद्याला आपल्याला छानपैकी लाल कलर आणायचा आहे, लाल भाजून घ्यायचा आहे कांद्याला. त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही ठेचून टाकलं तरीही काहीच हरकत नाही आहे. आता कांदा आपला बऱ्यापैकी लाल झाला आहे. त्याच्यात मी एक मोठा टोमॅटो चिरून टाकलेला आहे बारीक. तुम्ही इथं प्युरी करून टाकली तरीही चालेल. आता हे वाटण लवकर शिजावं म्हणून मी संपूर्ण भाजीचं मीठ याच्यात टाकून घेते आणि याला छानपैकी परतून घ्यायचे. हा मी साधारण पाव किलो वाटाणा घेतलेला आहे. आता मसाल्यामध्ये आपण हळद, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा मी घरचा मसाला टाकलेला आहे. तुम्ही लाल तिखट वापरलं तरीही चालेल. त्याचबरोबर मी थोडासा लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे कलर येण्यासाठी. मसाला छानपैकी परतून घ्या. आता त्याच्यामध्ये आपण हे वाटाणे टाकून घेऊया, कारण की वाटाण्याला फ्लावरपेक्षा शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून ह्या कांदा टोमॅटोबरोबर आपला हा वाटाणासुद्धा शिजून जाईल. आता मी झाकण ठेवून एक 5 मिनटं या भाजीला शिजून घेते. पहा, तर मला असं वाटते अजून थोडा शिजायला हवा आहे वाटाणा, म्हणून मी पुन्हा झाकण ठेवते आहे. आता पहा, आपला वाटाणा अर्ध्यापेक्षा थोडा जास्त शिजलेला आहे आणि आता आपण फ्लावर शिजायला टाकूया, कारण की फ्लावरला शिजायला वाटाण्यापेक्षा कमी वेळ लागतो. आता हे वाटाणा आणि फ्लावर याचा मसाला छान लागला पाहिजे म्हणून मोठ्या गॅसवरच मी छान फ्लावर परतून घेतलेला आहे. आता काय करूया आपण, याच्यावर झाकण ठेवून साधारण ही 5 ते 7 मिनटं आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. मोस्टली 10 मिनटात संपूर्ण फ्लावर आपला शिजून होईल. हे मी असं मध्ये मध्ये हलवून घेतले, परतून घेतलेले. तुम्ही ताट ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून जरी वाफेवर भाजी शिजवली तरी काहीच हरकत नाही. आता आपला फ्लावर शिजून झालेला आहे. सगळ्यात शेवटी मी त्याच्यामध्ये गरम मसाला पावडर टाकलेली आहे. तुम्ही इथं किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. आता काय करायचं, सगळ्यात शेवटी आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर नक्की टाका, कोथिंबीरीने खूपच छान भाजी लागून जाते ही. आता आपली भाजी रेडी आहे. सुकी भाजी टिफिनसाठी, अगदी मुलं फ्लावर खात नसेल तरीसुद्धा ही भाजी नक्की खातील. ही तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला ही नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.